69 वर्षीय रेखाचं कितीदा झालंय लग्न, किती अफेअर आणि त्यानंतरही आहे सिंगल, जाणून घ्या. अमिताभ बच्चन यांचा अभिनेत्यांशी जोडलं गेलेलं रेखाचं नाव. विनोद मेहरासोबत लग्न केल्याच्या अफवा, संजय दत्तसोबत लग्न केल्याची उडाली होती अफवा, मुकेश अगरवाल यांच्याशी झालं होतं लग्न, लग्नानंतर रेखाच्या नवऱ्याने केली होती आत्महत्या. बॉलिवूडची प्रसिद्ध अभिनेत्री रेखाने नुकताच आपला 69वा वाढदिवस केला. त्यांचा जन्म 10 ऑक्टोबर 1954 रोजी चेन्नई इथे झाला. 69 वर्षाची झाल्यानंतरही रेखाचं सौंदर्य पूर्वीसारखंच आहे. आजही तिचे सौंदर्य इतर अभिनेत्रींची चमक कमी करते. रेखा कोणत्याही आमंत्रण किंवा पार्टीला उपस्थित राहते आणि तिच्या उपस्थितीने आकर्षण वाढवते. जेव्हा ती कॅमेरासमोर असते तेव्हा लोक तिच्यापासून नजर हटवत नाहीत. आजही प्रेक्षक तिच्या सौंदर्याचे वेडे आहेत. रेखाने तिच्या वैयक्तिक आणि व्यावसायिक आयुष्यात बरेच चढ उतार पाहिले असले तरी तिने तिच्या सौंदर्यावर परिणाम होऊ दिला नाही. आज अभिनेत्रींच्या वाढदिवसानिमित्त जाणून घेऊया तिच्याशी संबंधित काही न ऐकलेले किस्से. रेखाचे खरे सत्य तुम्हाला क्वचितच माहीत असेल. चित्रपटात येण्यापूर्वी रेखाचं नाव भानुरेखा होते. ती king of romance Gemini Ganesan आणि अभिनेत्री पुष्पावल्ली यांची मुलगी आहे. रेखाने तिचे शालेय शिक्षण चर्च पार्क कॉन्व्हेंट स्कूलमधून केले. त्यांचे वडील साऊथ फिल्म इंडस्ट्रीतील एक यशस्वी अभिनेते होते आणि त्यांची आई देखील दक्षिण इंडस्ट्रीतील नंबर 1 अभिनेत्री होती. याच कारणामुळे रेखालाही त्यांच्यासारखे सुपरस्टार व्हायचे होते. रेखाला आधी शिक्षण घ्यायचं होतं, पण गरीब आर्थिक परिस्थितीने रेखाचा अभ्यास हिरावून घेतला. रेखा खूप लहान होती जेव्हा तिची आई पुष्पावल्ली यांना आर्थिक संकटाचा सामना करावा लागला. त्यामुळे रेखा लहान वयातच अभ्यासापासून दूर राहिली आणि वयाच्या अवघ्या 16व्या वर्षी फिल्मी दुनियेत प्रवेश केला. रेखाने 1966मध्ये रिलीज झालेल्या रंगुला रतलाम या तामिळ चित्रपटातून करिअरची सुरुवात केली. या चित्रपटात रेखा बालकलाकाराच्या भूमिकेत दिसली होती. त्यानंतर रेखाला कन्नड चित्रपटांमध्ये मुख्य अभिनेत्री म्हणून ओळख निर्माण करण्याची संधी मिळाली. या चित्रपटाचे नाव आहे ऑपरेशन जॅकपॉट नल्ली CID 999, ज्यामध्ये रेखासोबत त्यावेळचे प्रसिद्ध अभिनेते राजकुमार दिसले होते. रेखाचे नाव या चित्रपटातील काम खूप आवडले होते, ज्यामुळे अभिनेत्रीने फार कमी वेळात बॉलिवूड इंडस्ट्रीत स्थान मिळवले. रेखाने 1970मध्ये रिलीज झालेल्या सावन भांदो या चित्रपटातून बॉलिवूडमध्ये पदार्पण केलं. रेखाचा पहिला चित्रपट बॉक्स ऑफिसवर हिट ठरला. त्यानंतर रेखा रातोरात स्टार बनली, पण रेखाला खरी ओळख 1976मध्ये रिलीज झालेल्या दोन अंजाने या चित्रपटातून मिळाली, ज्यामध्ये ती अभिनेता अमिताभ बच्चन सोबत पहिल्यांदा दिसली होती. या चित्रपटात रेखाचा अभिनय आणि अमिताभ बच्चन सोबतची तिची केमिस्ट्री चाहत्यांना खूप आवडली होती.
दोघांनी अनेक चित्रपटांमध्ये एकत्र काम केलं. या दरम्यान ते एकमेकांच्या खूप जवळ आले. अशा परिस्थितीत रेखा अमिताभच्या प्रेमात पडली. मात्र अमिताभ बच्चन यांचं लग्न झालेलं होतं. यानंतर रेखाने बॉलिवूडला खून भरी मांग, मुकद्दर का सिकंदर, mister Natwarlal, Suhaag, Judaai, Kamasutra, tale of love, Umrao Jaan यांसह अनेक सुपरहिट चित्रपट दिले. सिलसिला, खिलाडियों का खिलाडी, बीवी हो तो ऐसी, राम बलरामसह अनेक हिट चित्रपटांचा समावेश आहे. या सर्व चित्रपटांमधून रेखाने स्वतःला एक अष्टपैलू अभिनेत्री म्हणून सिद्ध केलं. रेखाने आपल्या 50 वर्षाच्या कारकिर्दीत 150हून अधिक चित्रपटांमध्ये काम केलंय, ज्यासाठी अभिनेत्रीला अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले होते. अमिताभपासून वेगळे झाल्यानंतर रेखा अभिनेते विनोद मेहरा यांच्याही प्रेमात पडली होती. दोघेही एकमेकांना बराच काळ डेट करत असल्याच्या अफवा त्या काळात उडाल्या. रेखाने विनोद मेहरासोबत 1993मध्ये गुपचूप लग्न केल्याचं देखील बोललं जातं. पण विनोद मेहराच्या आईला रेखा अजिबात आवडली नाही. त्या रेखाला मारण्यासाठी चप्पल घेऊन त्यांच्या मागे धावल्याची देखील अफवा उडाली होती. यानंतर रेखा आणि विनोद मेहरा यांचे नातेही तुटले. त्यानंतर अभिनेत्रीने एका वर्षानंतर बिझनेसमॅन मुकेश अगरवाल यांच्याशी लग्न केलं. रेखा मुकेश यांचा विवाह 15 एप्रिल 1990 रोजी मुंबईतील एका मंदिरात झाला. मुकेश अगरवाल हा हॉटलाईन कंपनीचे मालक होते. त्यांची कंपनी स्वयंपाकघरातील वस्तू बनवायची, पण त्यांचे नातेही फार काळ टिकले नाही. लग्नानंतर अवघ्या 7 महिन्यातच मुकेशने पंख्याला गळफास लावून आत्महत्या केली. यानंतर रेखाला लोकांकडून अनेक टोमणे ऐकावे लागले. या घटनेनंतर मुकेशच्या कुटुंबियांनी रेखावर वाईट पत्नी असल्याचा आरोप केला आणि मुकेशचा जीव घेतल्याचा आरोप तिच्यावर केला, ज्यामुळे रेखाला सर्व बाजूंनी टीकेला सामोरं जावं लागलं. केवळ सामान्य लोकच नाही तर बॉलिवूड इंडस्ट्री संबंधित लोकही रेखाला वॅम्प म्हणजेच राक्षस मानत होते. मात्र या घटनेनंतरही रेखाने तिची हिंमत खचू दिली नाही. रेखानेही संजय दत्तशीही लग्न केल्याच्या अफवा उडवल्या होत्या. संजय दत्त जो तिच्यापेक्षा वयाने लहान होता आणि ती तिच्या नावाने डोक्यात कुंकू लावायची अशी अफवा होती. यासीर उस्मानने लिहिलेल्या रेखाच्या चारित्र्यात या गोष्टीचा उल्लेख असल्याच्या बातम्या आल्या होत्या. मात्र नंतर दोघांनी या बातमीचं खंडन केलं. रेखाचे नाव जितेंद्र, अमिताभ बच्चन, विनोद मेहरा, किरण कुमार, संजय दत्त, अक्षय कुमार यांच्यासोबत जोडले गेले. अभिनेत्रीचं अखेर प्रेम अधुरं राहिले तरी रेखाने कधीही कामापासून दुरावली नाही. आज जरी ती चित्रपटांमध्ये दिसत नसली तरी ती तिच्या लुकमुळे नेहमी चर्चेत असते. आजही रेखा या अविवाहित आहेत.